नमस्कार, shubhra vlog या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज करणार मी बटाट्याचा कीस. आपण जो पाऊचमध्ये खातो, 5-10 रुपयाचे 20 रुपयाचे पॉकेट असतात, त्याच्यात आपण जो बटाट्याचा कीस खातो तोच मी आज घरी बनवणार आहे. तर चला आता हे 4 मोठ्या साईजचे बटाटे घेतलेले मी, त्याची साल काढून घेऊया. आपण असा चिवडा नाही खात का शेंगदाणे ते असतो, तशा पद्धतीनं आपण घरी बनवू शकतो. त्याचा हा कच्चे बटाटे आहेत ना, आता मी त्याची पूर्ण साल काढून घेतली किंवा बटाटा खराब असलं तर ते आपण कट करून घ्यायचं. त्याच्यासाठी साल काढणं खूप गरजेचं आहे. आपल्याला लगेच कळतं बटाटा खराब आहे का किंवा बटाटा चांगला आहे का, त्याच्यामुळं आपण बटाट्याची साल काढून घ्यायची. आता ह्या रेषाच्या साहाय्याने मी तो किस काढून घेणार आहे. आपण बटाटा त्या साईडना किसत राहायचं, म्हणजे तो सरळ सरळ किस तयार होतो. बटाटा पहा किती खूप मोठा आणि लांबसर असा बटाटा होता. तर मी त्याच्या अशा उभ्या उभ्या करून रेषा काढलेल्या आहेत, हे बघा तुम्ही बघू शकता. आता मी अर्धाच बटाटा किसलेला आहे. आता हे सगळे बटाटे मी अशाच पद्धतीनं किसून घेणार आहे. सगळे बटाटे झालेले किसून रेडी. तुम्ही पातेल्यात किस बघू शकता. त्याच्यात पाणी टाकून चांगला थंड पाण्याने वॉश करून घ्यायचा, त्याचा लालसर कलर निघून जातो. तर मस्त घेतलेला आहे आपण वॉश करून. आणि आता बटाटा मी आता टाकणार आहे शिजण्यासाठी. हे बघा किती छान हा आता म्हणजे मी नितळून घेतलेला आहे, पाण्यातून काढून घेतलेला आहे. चाळणीमध्ये आपण भरून घ्यायचा, मग त्याच्यातलं पाणी निघून जातं. खराब आणि लालसर पाणी झालेलं असतं ते आपण काढून घ्यायचं. त्याच्यामुळे मी चाळणीत सगळा बटाट्याचा किस काढून घेतलेला आहे, लांबसर आणि खूप मोठा असा आपला हा किस. हा बघा तुम्ही बघू शकता किती मोठा मोठा आणि लांब लांब हा किस झालेला आहे. आता आपण त्याला लगेच क्लिकमध्ये त्याला आपण शिजायला टाकणार आहे. आणि किस आपण करून आहे ना झटपट वाळून तर आपण झटपट पण चिवडा बनवू शकतो. एका दिवसात पण वाळतो तो, जास्त ऊन असलं तर, आणि ऊन नसलं तर आपण 2 दिवसात पण वाळू शकतो. आता ठेवलेलं आहे मी पाणी गरम होण्यासाठी. पातेल्यातच मी पाणी गरम होण्यासाठी अर्ध पातेलं पाणी ठेवलेलं आहे. 4 मोठे बटाटे होते आपले. आलेली बारीकशी उकळी, पाण्याला उकळी आली की आपण त्याच्यात टाकणार आहे चवीप्रमाणे मीठ. वाळवणाला मीठ कधी पण कमीच घालायचं, कारण ते जास्त दिवस होत चालले की वाळवण जास्त खरट होत चालतं. आता मिठाला पण आलेली उकळी, आपण त्याच्यात हा किस टाकून देणार आहे. सगळा किस मी त्याच्यात टाकून दिलेला आहे. आणि परत हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं आपण, चमच्याच्या वगैरे आपण साह्याने त्याला एकत्र करून घ्यायचे आणि आपण 5 ते 10 मिनटं त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचे. 5 ते 10 मिनटानंतर त्याला बघा कशी उकळी यायला लागलेली, तर आपण घ्यायचे लगे गॅस बंद करून टाकायचा आणि आपण ते काढून घ्यायचे. आता मी टाकलेला आहे गॅस बंद करून आणि आता झारीच्या साह्याने ना पाणी निथळून घेणार आहे. आणि ज्या चाळणीनं आपण ते हे करून घेतलं होतं त्याच्यातच आपण एक खाली ताट ठेवायचं आणि त्याच्यावरती चाळण ठेवायची आणि त्याच्यातच आता मी हे सगळं काढून घेणार आहे. झारीच्या साह्याने थोडं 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 मी त्याच्यात आता हे काढून घेणार आहे.
आणि हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान मस्त हा लांबसर आपला बटाट्याचा कीस झालेला आहे रेडी. आता त्याला उन्हात मी वाळवत घालणार आहे. मस्त कडक उन्हात आहे ना, आपण 1 किंवा 2 दिवसात हा चांगला वाळतो. मी याला आता घातलेलं आहे वाळू आणि दिवसभरातून 4-5 वेळेस याला हाताने हलवून द्यायचं, म्हणजे सगळा व्यवस्थित वाळतो. काही वेळेस तो चिटकतो, आपण जास्त हात नाही घातला तर. आपला झालेला व्हिडिओ रेडी. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब नक्की.